तर मैत्रिणींनो, 10 रुपयाच्या रव्यापासून आपण पोटभरीचा नाश्ता कसा करायचा आहे तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर मैत्रिणींनो, पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे प्रीती पोकळे व्लॉगमध्ये. तर मी प्रीती तुमचं स्वागत करते. तर मैत्रिणींनो, एक वाटी रवा घेतलेला आहे आणि एक वाटी त्याच वाटीने साखर घेतलेली आहे आणि त्याच वाटीने आपण दूध घेतलेलं आहे. तर बघत असाल तुम्ही, तर दुधाऐवजी तुम्ही पाणी पण वापरू शकता, काहीच प्रॉब्लेम नाही. आणि त्याच वाटीने आपण तेल घेतलेलं आहे. तेलाचं पण प्रमाण थोडंसं मापातच घेतलेलं आहे मैत्रिणींनो. जास्त तेल घेतल्यानंतर तो जास्त चिकट होतो. रवा केक करायचा आहे मैत्रिणींनो आपल्याला. तर 10 रुपयाच्या रव्यामध्ये अगदी पोटभरीचा नाश्ता कसा होतो ते आज आजच्या व्हिडिओमध्ये आपण पूर्ण बघणार आहोत. तर व्हिडिओ कुठे स्किप न करता पूर्ण बघा. तर मैत्रिणींनो, तुम्ही बघत असाल तर चिमूटभर मी सोडा टाकलेला आहे. तर सोड्याचं प्रमाण एकदम बेताचं ठेवायचं आहे मैत्रिणींनो. तर सोडा जर जास्त झाला तर त्याचा फ्लेवर केकमध्ये उतरतो आणि केक चांगला लागत नाही. त्यामुळे सोडा एकदम मापात घ्यायचा आहे. आणि त्याच वाटीच्या प्रमाणामध्ये सपाट वाटी मी गोड दही घेतलेला आहे. गोड म्हणजे अर्थात 1-2 दिवसाचं, जास्त आंबट दही घ्यायचं नाही मैत्रिणींनो. आणि इसेन्स असला अवेलेबल तर आपण त्यामध्ये इसेन्स टाकू शकतो, नसेल तर स्किप पण करू शकतो आपण. विलायची असेल तर विलायची टाकू शकतो. विलायचीनी पण फ्लेवर खूप छान येतो मैत्रिणींनो. पण माझ्याकडं पान इसेन्स अवेलेबल असल्यामुळं मी पान इसेन्स त्यामध्ये टाकलेला आहे मैत्रिणींनो. तर खूप छान चव आलेली आहे त्याचीवाली, फ्लेवर पण खूप छान आलेला आहे. आणि कलर पण अवेलेबल असेल तर तुम्ही टाकू शकता, नसला तर स्किप करू शकता. तर कलर मी टाकलेला आहे गुलाबी आणि त्याचा पण खूप छान कलर आलेला. जास्तीचे नाही, 2-3 थेंबच टाकायचे आहे. आणि मैत्रिणींनो, हात तुम्ही इग्नोर करा हाताला, तर कलर लागलेला आहे मैत्रिणींनो माझ्यावाल्या. तर ठीक आहे. आणि त्यानंतर आपण ते सर्व मिश्रण एकत्र करून घेतलेलं आहे आणि ते मिक्सरला लावून घेतलेलं आहे, ग्राइंड करून घेतलेलं आहे. आणि त्यानंतर ते 5 मिनटं रेस्ट करण्यासाठी तसंच ठेवलेलं आहे. आणि त्यानंतर पुढची तयारी केलेली आहे. तर तुम्ही बघतच असाल तर इडली पात्रातच मी रवा केक करणार आहे मैत्रिणींनो. तर इडली पात्रामध्ये मी वाळू टाकलेली आहे आणि झाकण लावून ते प्रीहीट करण्यासाठी 5 मिनटं ठेवलेलं आहे मैत्रिणींनो. गॅस फुल केलेला आहे आणि 5 मिनटामध्ये खूप छान प्रकारे ते इडली पात्र आपलं प्रीहीट झालेलं आहे. आणि प्रीहीट झाल्यामुळे खूप सुंदर पटकन आपला केक स्पॉन्जी तयार होण्यास मदत होते. तर तुम्ही मिश्रणाची कन्सिस्टन्सी बघू शकता. तर खूप जास्त पातळ पण नाही करायचं आणि खूप जास्त दाटसर पण करायचं नाही. त्यामुळे जर त्याची कन्सिस्टन्सी जर बिघडली तर केक बिघडण्यास मदत होते. त्यामुळे आपण त्याची कन्सिस्टन्सी एकदम योग्य प्रमाणात ठेवायची. त्यामुळे केक आपला अजिबात बिघडत नाही आणि चवीला पण खूप छान होतो आणि फुगण्यास पण खूप छान मदत होते. तर तुम्ही बघत असाल तर हे पेपर घेतलेला आहे मी. हा पेपर काही एवढा विशेष नाही. हा पेपर मी साडीच्या बॉक्समध्ये, साड्यांमध्ये पॅक असतो तोच पेपर घेतलेला आहे आणि तो पेपर वापरला तरी चालतो. तर मिश्रण बघू शकता तुम्ही, खूप छान पडत आहे. म्हणजे अशी कन्सिस्टन्सी ठेवली तर आपला केक छान होतो. तर तुम्ही बघत असाल त्यानंतर त्याचे बबल्स आपल्याला पूर्ण काढून घ्यायचे आहे मैत्रिणींनो. आपटल्यामुळे ते भांडं बबल्स पूर्ण निघून जातात आपलेवाले आणि आपलं भांडं पूर्ण प्रीहीट झालेलं आहे मैत्रिणींनो. आणि त्यानंतर आपण तो केकचा डब्बा त्यामध्ये ठेवलेला आहे. तुम्ही बघत असाल 5 मिनटं प्रीहीट भांडं झाल्यानंतर अगदी आपल्याला 10 मिनिटांमध्ये केक आपला रेडी होऊन जातो. आणि आपल्याला 10 मिनिटांनंतर आपण आपला केक टच करून बघू शकतो. आपण चाकू त्यामध्ये घालू शकतो आणि चाकू जर एकदम कोरडा निघाला तर आपला केक रेडी होतो. तर बघत असाल तुम्ही अगदी 10 मिनिटांमध्ये माझा केक तयार झालेला आहे आणि तुम्ही त्याची कन्सिस्टन्सी बघू शकता, खूप छान फुगलेला आहे मैत्रिणींनो. तर बघत असाल तुम्ही चाकू एकदम प्लेन निघालेला आहे, म्हणजे आपला केक 10 मिनिटांमध्ये रेडी झालेला आहे. तर अशा पद्धतीने अगदी 10 मिनिटांमध्ये पोटभरीचा नाश्ता आपला तयार होतो आणि इन्ग्रेडियंट्स पण खूप कमी खर्चामध्ये आपला केक तयार होतो. तर मुलं शाळेत येण्याच्या वेळेस, शाळेतून आल्यानंतर त्यांना खाण्यासाठी काहीतरी नाश्त्याची गरजच असते. तर अशा पद्धतीने आपण त्यांना नाश्ता करू शकतो.
किती अंधार आहे बाई ना, नीट घे ना.
तर तुम्ही बघत असाल तर केकचा कलर पण खूप छान आलेला आहे मैत्रिणींनो, खूप छान पद्धतीने फुगलेला पण आहे आणि बटर पेपर पण खूप छान निघालेला आहे मैत्रिणींनो.
दुसरा
तर बटर पेपर आपण तो साड्यांमधला जीव लावून ठेवू शकतो मैत्रिणींनो, तो वापरला तरी चालतो, ढोकळ्यासाठी वापरला तरी चालतो, केकसाठी वापरला तरी चालतो. तर तुम्ही बघत असाल खूप छान फुगलेला आहे आपला केक आणि आपण ते आता कापून घेणार आहोत आणि मस्तपैकी खाणार आहोत. तर तुम्ही बघत असाल आणि तुम्ही अजिबात करायला विसरू नका मैत्रिणींनो. तुम्ही बघा स्पॉन्जी किती झालेला आहे छान, तर खूप छान झालेला आहे मैत्रिणींनो, तुमच्या समोरच आहे, तुम्हाला काही सांगण्याची गरज नाही मैत्रिणींनो. तर बघत असाल तुम्ही कलर पण खूप छान आलेला आहे. तुम्हाला सांगितल्याप्रमाणे त्याच पद्धतीने का तेलाचं प्रमाण एकदम बेताचं वापरा, नाही तर तो जास्त तेलकट होतो.
तुला झाला.
तर बघत असाल तुम्ही डब्बा भरून एक वाटीचा केक आपला तयार झालेला आहे. तर मैत्रिणींनो करायला विसरू नका आणि खायला विसरू नका आणि कमेंट्स करायला पण विसरू नका. छान छान कमेंट्स करा.